सोळांकूरमधील यशवंतराव पाटील विज्ञान महाविद्यालयात संविधान दिन साजरा. याच संविधान दिनाचे औचित्य साधून नेहरु युवा केंद्र, कोल्हापूर यांच्यामार्फत घेण्यात आले विविध उपक्रम. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. देशाला स्वातंत्र्य प्राप्तीनंतर एकसंघ आणि सुरक्षित ठेवणारा ग्रंथ म्हणजे संविधान, ज्यामध्ये सर्वांना समान हक्क, समान संधी, समान न्याय देण्याचे काम देशाच्या या ग्रंथाने केले. याची सर्वसामान्य लोकांना ओळख व्हावी म्हणून हा दिवस संविधान दिन म्हणून भारतात सर्वत्र साजरा केला जातो. युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत नेहरु युवा केंद्र, कोल्हापूर, मेरा युवा भारत आणि श्री यशवंतराव पाटील विज्ञान महाविद्यालय, सोळांकूर यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अमृत महोत्सवी संविधान दिनाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम संविधान उद्देशिकेचे पूजन व सामूहिक वाचन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे स्पर्धा, तसेच संविधान जनजागृती, पथनाट्य व पदयात्रा अशा विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकांना भेटवस्तू व सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्रे देण्यात आली. राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान प्रश्नमंजुषा माय भारत पोर्टलवरती ऑनलाईन स्वरूपात आयोजित केली जाणार आहे. याबद्दल माहिती उपस्थित युवक युवतींना देण्यात आली. या कार्यक्रमासाठी मिस पूजा, जिल्हा युवा अधिकारी ने यू के कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor G G Chougale sir, I Q A C समन्वयक जे के चव्हाण sir, doctor Santosh Madhale sir, Shri Rajesh Meshram, Nehru Yuva Kendra कोल्हापूरचे निलेश कांबळे, श्री गौरव पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर विद्यार्थी उपस्थित होते.